नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा. रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचे मतदारांना आवाहन. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आचारसंहितेच्या अनुषंगाने धडक कारवाई. 14 लाख रुपयांची कॅश, 1 कोटी रुपयांचे मद्य जप्त. रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांची माहिती. पेणमध्ये बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्त टाकणार लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार. प्रलंबित प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत मतदान नाही. बाळगंगा प्रकल्पग्रस्त निर्णयावर ठाम. महाडमध्ये धारदार शस्त्र हातात धरणाऱ्या तरुणावर कारवाई. आरोपी सुरा हातात घेऊन माजवत होता दहशत. आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात. आणि मला निवडून द्या, दीपक केसरकरांच्या विरोधात ईडीच लावतो, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांचा हल्लाबोल. आता पाहूया सविस्तर वृत्त. मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा असे आवाहन येत्या 7 मे रोजी होणाऱ्या 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलंय.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यांच्या पोलिंग डे जे आहे ते 7 मे रोजी आहे. त्या दिवशी मी मतदान करणार आहे. जिल्ह्याच्या सर्व वोटर्सला आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्व त्या दिवशी आपले जवळचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जा आणि नक्कीच मतदान करावं. धन्यवाद.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक अधिसूचना जाहीर झाली आहे. या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी नवीन मतदारांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी सर्व मतदार बंधू भगिनींना मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याचं आवाहन देखील केले.
नमस्कार, मी एम देवेंदर सिंग, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रत्नागिरी. आपण सर्वांना माहिती आहे की 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक अधिसूचना जाहीर झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या जागेसाठी मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहे.
मी सर्वप्रथम नवीन मतदारांचे अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो. त्याचबरोबर सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी आपण सर्व मतदान केंद्रावर यावा आणि अवश्य मतदान करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. सर्वांनी अभिमानाने आणि आत्मविश्वासाने मतदान करावे. तसेच ज्यांचे वय 85 वर्षापेक्षा जास्त आहे अशांना घरातूनच मतदान करण्याची ऐच्छिक सुविधा निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिली आहे. त्याचाही लाभ घ्यावा अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
नमस्कार, मी एम देवेंद्र सिंग, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रत्नागिरी. मतदारसंघातील प्रिय ज्येष्ठ नागरिक मतदारांनो, जिल्हाधिकारी या नात्याने मी आपणास मनापासून शुभेच्छा देतो आणि आतापर्यंत आपण नियमित मतदान करून नव्या पिढीसमोर आदर्श ठेवला आहात, याबद्दल आपले आभार देखील मानतो. आपल्या 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे रोजी मतदान होत आहे. आपल्या मतामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या आणि संपूर्ण भारताच्या तरुण पिढीला प्रेरित करण्याची ताकद आहे. आपण सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन अभिमानाने आणि आत्मविश्वासाने मतदान करावे. ज्यांचे वय 85 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना घरातूनच मतदान करायची ऐच्छिक सुविधा माननीय भारत निवडणूक आयोगाने यावर्षी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचाही लाभ घ्यावा. तुमचे मत हे लोकशाही प्रक्रियेत महत्त्वाचे योगदान आहे. तुमच्या मतदानामुळे लोकशाही अधिक बळकट होणार आहे. निश्चितच आपण यंदाही उच्चांकी मतदान करून सर्वांसमोर आदर्श ठेवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरीमधील नागरिक सध्या कोठेही वास्तव्यास असो, देशाच्या लोकशाहीसाठी आपले मत अमूल्य असून एक जागरूक मतदार म्हणून आपण लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी येत्या 7 मे रोजी आवर्जून मतदान करावे असे आवाहन रत्नागिरी जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केले आहे.
जिल्ह्यातील माझे प्रिय मतदारांनो, मला आशा आहे की सध्या आपण जिथे असाल तिथे निरोगी आणि आनंदात असाल. मी समजू शकतो की कामकाजानिमित्ताने आपण आपल्या राहत्या प्रिय जिल्ह्यापासून दूर गेला आहात. आपला समाजाचे आणि आपल्या राष्ट्राचे भविष्य घडविण्यात आपल्या एक एक मताचे योगदान महत्त्वाचे आहे. रत्नागिरीमधील नागरिक सध्या कुठेही वास्तव्यास असो, आपल्या प्रियजनांसाठी, कुटुंबासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी आपले मत अमूल्य आहे.
एक जागरूक मतदार म्हणून आपल्या लोकशाही अधिक मजबूत करण्यासाठी येत्या 7 मे रोजी आवर्जून मतदान कराल अशी अपेक्षा ठेवतो. चला, रत्नागिरीचे अभिमानी नागरिक म्हणून एकत्र येऊ आणि आपल्या लोकशाही अधिकाराच्या जबाबदारीने वापर करू. आपण सर्व मिळून आपल्या जिल्ह्याचे आणि आपल्या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्य घडवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आतापर्यंत एकूण 14 लाख रुपयांची कॅश व 1 कोटी रुपयांचे मद्य जप्त करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की फेज 3मध्ये आपली निवडणूक होणार आहे आणि आतापर्यंत जे आहे आपल्याकडे जे कॅश आहे, लिकर आहे किंवा नार्कोटिक्स आहे, म्हणजे जे बेसिकली सीजर आपण करतोय, आपले फ्लाईंग स्क्वॅड्स आणि आपले जे एक्सपेंडिचर टीम्स आहे त्यांच्यामार्फत केलेली कारवाईच्या माहिती मी थोडं देतोय. आपण बघितलं 19/3 म्हणजे 19 मार्च 2024 रोजी 268 कणकवलीमध्ये आपण 10 लाख रुपयाची कॅश पकडलेली आहे, म्हणजे जप्त केलेली आहे. अनअकाउंटेड कॅश होतं. आणि सिमिलरली 25 मार्च 2024 रोजी 270 सावंतवाडी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 4 लाख रुपये कॅश आपण जप्त केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आपण बघितला कॅश जे आहे, आपल्या ॲक्च्युअल प्रक्रिया जी आहे, नॉमिनेशन प्रक्रिया, ते 12 एप्रिलपासून सुरुवात होतोय, तरीही आपण आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्या अंतर्गत कॅश जी आहे 14 लाख रुपये आपण जप्त केलेली आहे. आता आपण लिक्करच्या बघितला, प्रत्येक दिवशी म्हणजे 16/3 रोजी ज्यावेळी अनाऊन्समेंट ऑफ इलेक्शन झालेली आहे त्यापासून आपण बघितलं डेली काय ना काय लिटर्समध्ये आपण लिक्करची जप्त केलेली आहे जिल्ह्यामध्ये, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आत्तापर्यंत टोटल जे आहे ते 16,00,300 लिटर्स इतकी आपण जप्त केलेलं आहे आणि आपण यांचे अमाऊंट म्हणजे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलं ते 1,13,58,350 रुपये इतकी रकमेच्या, इतकी वर्थ ऑफ लिकर जे आहे आपण कॉन्फिस्केट केलेलं आहे. सिमिलरली नार्कोटिक्स अंतर्गतसुद्धा 1700 रुपयाच्या जे आहे ते ड्रग्स आपण कॉन्फिस्केट म्हणजे सीझर केलेलं आहे.
16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलांमार्फत लोकसभा सार्वत्रिक निवडणूकच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या कार्यवाहीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये अवैध दारू विरोधी एकूण 111 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये 9,42,678 किमतीची 1047 लिटर हातभट्टीची 73.48 लिटर विदेशी बनावटीची दारू, 42.48 लिटर देशी बनावटीची दारू यासह रसायन जप्त करण्यात आले. जिल्ह्यामध्ये पोलीस दलांमार्फत अंमली पदार्थ जप्तीच्या 2 कारवाया करण्यात आल्या असून त्यामध्ये 4.294 किलोग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी एकूण 429 व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच 2969 व्यक्तींना आपली शस्त्र पोलीस ठाण्यात जमा करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील एकूण 212 शस्त्र परवानाधारक मयत किंवा वयोवृद्ध असल्याने ते रद्द करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना प्रस्ताव देखील सादर करण्यात आलाय.
पोलीस विभागानं सातत्यानं ज्या कारवाई करणं अपेक्षित होतं, एकतर दारूबंदी संदर्भातली जी कारवाईची मोहीम आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आजवर 111 धाडी आम्ही पोलीस विभागाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन दरम्यान असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीची मोहीम हाती घेतलेली आहे. पाहिजे असलेले आरोपी आणि फरारी आरोपी यांची शोध मोहीम हाती घेतलेली आहे, त्या संदर्भातली कारवाई चालू आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा ठिकठिकाणी पथसंचलन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा याचा हा उद्देशानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शस्त्र जमा करणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं, त्याच्यामध्ये आजवर जवळपास 2559 शस्त्र आम्ही जी लायसन्स होल्डर आहेत त्यांची जमा करून घेतले आहेत. एक अवैध शस्त्रसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे, जे शिकारीसाठी त्याचा वापर केला जाणार होता, ते शस्त्रसुद्धा आम्ही नाकाबंदीमध्ये जप्त केलेलं आहे. 3 अंमली पदार्थ विरोधी कारवाया केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जे काही पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि ही मोहीम ही पुढेही सातत्याने चालू राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं गरजेचं आहे ती चालू आहे.
मला निवडून द्या, दीपक केसरकरांच्या विरोधात ईडीच लावतो, अशी खळबळजनक प्रतिक्रिया माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी दिली आहे. पाहुयात पत्रकार परिषदेत काय म्हणालेत प्रवीण भोसले.
या लोकसभा निवडणुकीमध्ये आमचे इंडिया आघाडीचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत साहेब एकदा 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आले पहिल्यांदा. मागच्या वेळेला ते 1.75 लाखाच्या फरकाने निवडून आले. आता ते 2 लाख जास्त मतं घेऊन या सिंधुदुर्ग रत्नागिरी विधानसभा लोकसभा मतदारसंघातून निवडून येणार आहे. आणि आता त्यांची जवळजवळ 3 फेऱ्या या संपूर्ण मतदारसंघामध्ये लोकाभिमुख लोकांपर्यंत जात आहेत आणि सगळ्या इंडिया आघाडीच्या पक्षांना, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांची असेल, या सगळ्यांना विश्वासात घेऊन अशा तऱ्हेचा एक चांगल्या तऱ्हेचा प्रयत्न आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने करत आहोत. आणि उमेदवार कोणी असून देत, आपण पाहतो आहोत की सिंधुदुर्गमध्ये narayan rane साहेबांना जर उमेदवारी दिली तर रत्नागिरीतून भैया सामंत हे नाराज होणार आहेत आणि narayan राणेंना दिली किंवा आपल्या भैया सामंतांना दिली तर इकडे narayan rane आणि त्यांचे समर्थक नाराज होणार आणि त्याच्यामुळे केसरकर हे मधल्यामध्ये आपल्याला कशी उमेदवारी मिळेल हे दिल्लीमधून सगळा प्रयत्न करतायत आणि त्यांना जरी उमेदवारी मिळाली तरी काही फरक पडणार नाही. उलट त्यांचा विनायक राऊतांना 2 लाखामध्ये जिथे मिळतील तिथे आणखीन जास्त 2.25 लाखाने ते निवडून येतील. परंतु हा सुद्धा धोका आहे, कारण एक राजकारण अशा तऱ्हेचं सुरू आहे आपल्या डोळ्यासमोर की इंडिया आघाडीच्या विरुद्ध उमेदवार त्यांना देता येत नाहीये आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमुळे आपला फायदा होईल की काय अशा तऱ्हेचा त्यांचा प्रयत्न आहे. narayan rane यांचं काम हे सिंधुदुर्गाला सगळ्यांना माहिती आहे, पण तिकडे उदय सामंत मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे आहे. त्याच्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची अशा तऱ्हेचा एक तऱ्हेची अडचण त्यांची निर्माण झालेली आहे. त्याचा फायदा आम्हाला चांगल्या तऱ्हेने होत आहे आणि आपण पाहतो आहोत की कोणी जरी उमेदवार आली तरी सुद्धा विनायक राऊत 2 लाखाच्या फरकाने निवडून येणार.
narayan rane व किरण सामंत यांच्यामध्ये आयत्या वेळी दीपक केसरकर आपल्याला उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. दीपक केसरकर सध्या दिल्लीतून लोकसभेचे तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. आज ते आणि राजन तेली राजकीयदृष्ट्या एकत्र आले तरी भविष्यात ते कदापि एकमेकांना साथ देणार नाहीत असा दावा माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी व्यक्त केलाय. तर ज्या अर्थी विनायक राऊत यांच्या समोर महायुतीला उमेदवार सापडत नाही त्या अर्थी राऊत हे 2 लाखांच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
दीपक केसरकरांची ईडीची चौकशी का करू नये, पण ते आज त्यांच्या पक्षात असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे ईडीच्या चौकशी लावतो म्हणून सांगतात आणि आमचे राष्ट्रवादीचे तुम्ही बघितलेत की अजित पवारांच्यापासून सगळे परत पुन्हा तिकडे भाजपमध्ये गेले आणि मग नंतर ईडीची चौकशी नाही. कशी लागणार ईडीची चौकशी केसरकरांच्यावर प्रवीण भोसलेने मागणी करून? त्या पक्षात आहेत ते. झाली चौकशी तर निश्चित त्याच्यामध्ये मिळू शकतं, कारण नारायण गुणाजी सावंत यांनी जे हायकोर्टामध्ये इलेक्शन पिटिशन केलेलं आहे त्याच्यामध्ये दीपक केसरकरांची वडिलोपार्जित प्रॉपर्टीच्या व्यतिरिक्त त्यांनी बाहेर खरेदी केलेली बरीचशी प्रॉपर्टी जी वेंगुर्ला तालुक्यामध्ये, सावंतवाडी तालुक्यामध्ये खरेदी केली, दीपक वसंत केसरकर या नावाने सातबारावर चढलेली प्रॉपर्टी त्यांनी सुप्रीम कोर्ट हायकोर्टासमोर आणली होती, पण हायकोर्टाने सगळं फेटाळून लावलं. पण आता सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या वकिलाने, केसरकरांच्या वकिलांनी मान्य केलेलं आहे की आम्ही सगळी प्रॉपर्टी जाहीर केलेली नाही, आणि सगळी प्रॉपर्टी जाहीर जरी आम्ही केली नसली तरी आम्हाला इलेक्शन कायदा जो आहे, इलेक्शन लॉ 1952चा, तो आम्हाला लागू होत नाही, त्याच्यामुळे आम्ही डिस्क्वालिफाय होत नाही. त्याच्यामुळे 5 बेंचकडे सुनावणी द्यावी आणि त्याप्रमाणे ती 5 बेंचकडे सुनावणी गेली. मूळ मुद्दा असा आहे की हायकोर्टामध्ये जे एफिडेव्हिट केलं होतं की मी प्रॉपर्टी सगळी जाहीर केलेली आहे, मी लपवली नाही, त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी एफिडेव्हिट केलेलं आहे की मी काही प्रॉपर्टी जाहीर केली नाही म्हणून. आणि सुप्रीम खोटं ॲफिडेव्हिट देणं, इथे वकील बसलेले आहेत, हायकोर्टाकडे खोटं ॲफिडेव्हिट देणं हा फौजदारी गुन्हा आहे, मोठा गुन्हा आहे. आता त्यांचं नशीब बरं आहे, काय कुठल्या गोष्टी बाहेर येत नाही आहेत.
किरण सामंत यांना खासदारकीचं तिकीट मिळालं तर ते मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकतील. त्यांच्या रूपाने शिवसेनेचे उगवते नेतृत्व उदयाला येईल याची खात्री असल्याची प्रतिक्रिया किरण सामंत यांच्या स्टेटसवर दीपक केसरकर यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले दीपक केसरकर.
एक गोष्ट अशी आहे की किरण सामंत तरुण आहेत, त्यांना जर सीट मिळाली तर खूप जोमाने ते काम करू शकतील, परंतु सीट मिळेल की नाही हे आज मी सांगू शकणार नाही. त्यांना खूप मोठं भवितव्य आहे आणि हे लक्षात घेता त्यांनी पहिलीच निवडणूक आहे त्यांच्या या एकंदर राजकीय जीवनातली, त्याच्यामुळे चांगला असं त्यांना तिकीट मिळावं अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि तिकीट मिळालं नाही तरी ते निष्ठावानपणे प्रचार करतील आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या आमदारकीच्या सीटमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधले अनेक मतदारसंघ आहेत जे आमच्या वाट्याला येतील, त्याच्यामधून ते सहजासहजी निवडून येऊ शकतील आणि त्यांना खासदार म्हणून तिकीट मिळालं तरी ते मोठ्या मताने निवडून येऊ शकतील. त्यामुळे एक तरुण आणि उगवतं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि त्याप्रमाणे एक शिवसेनेचं पुढच्या काळात हे नेतृत्व निश्चितपणे उदयाला येईल याची मला खात्री आहे.
जेव्हा दोन्ही पक्षाची समसमान ताकद असते तेव्हा दोन्ही पक्ष या जागेसाठी दावा करत असतात. त्यामुळे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे वरिष्ठ नेते यावर निर्णय घेतील आणि जो उमेदवार असेल त्याला आम्ही निवडून आणू अशी प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी दिली आहे.
ज्यावेळेला दोन्ही पक्षांची समसमान ताकद असते त्यावेळेला दोन्ही पक्ष आपल्याला तिकीट मिळावं याच्यासाठी प्रयत्न करत असतात आणि या ठिकाणचे जे उमेदवार होते ते शिवसेनेबरोबर आले नाही, ते उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे ही शिवसेनेची सीट आहे म्हणून शिवसेनेने मागितलेली होती आणि ही पूर्वी या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब हे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा सीट मागितलेली आहे, त्याच्यामुळे भाजपने सुद्धा या सीटवर दावा केलेला आहे. जो काही निर्णय वरिष्ठ घेतील आम्ही मान्य करू आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडून आणू.
46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ रत्नागिरी तालुक्यातील नाचणे जिल्हा परिषद गटाची खळा बैठक रत्नागिरी तालुक्यातील महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कुमारजी शेट्टे, शिवसेना तालुका प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष प्रदीप उर्फ बंड्या साळवी, विधानसभा संपर्क प्रमुख सुदर्शन तोडणकर, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख प्रमोद शेरे, राष्ट्रवादी उपजिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, उपजिल्हा प्रमुख संजय साळवी, उपजिल्हा प्रमुख शेखर घोसाळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आबा घोसाळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजन सुर्वे, राष्ट्रवादी क्षेत्राध्यक्ष राजेंद्र महाकाळ, राष्ट्रवादी विद्यार्थी जिल्हा प्रमुख संकेत कदम तसेच उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गटप्रमुख, बूथ प्रमुख व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यामध्ये बाळगंगा धरणाच्या कामाला सुरुवात होऊन 13 वर्ष पूर्ण होत आली तरीसुद्धा जावळी, वरसई, करोटी, निधवली, गागोदे आणि वाशिवली या एकूण 6 ग्रामपंचायती हद्दीतील 9 महसुली गावे, 13 आदिवासी वाड्यांचा जवळपास 3000हून कुटुंबांना शासनाने वाऱ्यावर सोडलं आहे. या भागात आजपर्यंत कोणत्याच गावाचे पुनर्वसन झालेलं नसल्याने संतप्त प्रकल्पग्रस्तांनी व संघर्ष समितीने वरसई येथील वैजनाथ मंदिरात प्रकल्पग्रस्तांची बैठक आयोजित केली होती. यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत येणाऱ्या सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय प्रकल्पग्रस्तांच्या बैठकीमध्ये ठाम घेण्यात आलाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याच लोकप्रतिनिधींना मतदान करायचे नाही असं सर्वानुमते निर्णय घेण्यात आलाय. जोपर्यंत बाळगंगाचे प्रलंबित प्रश्न, जमिनीचा मोबदला, पुनर्वसनासाठी प्लॉटचे वाटप, घरांच्या किमती, पुनर्वसन आराखडा यांसारखे विविध प्रश्न सोडवले जात नाहीत तोपर्यंत कोणत्याच लोकप्रतिनिधीला या भागात मतदान केले जाणार नाही असे यावेळी प्रकल्पग्रस्तांकडून सांगण्यात आले. तसेच प्रकल्पग्रस्त व संघर्ष समितीचे पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना, उपविभागीय अधिकारी, केंद्रीय निवडणूक आयोग, तहसीलदार यांना बाळगंगा प्रकल्पग्रस्त बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती बाळगंगा संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील यांनी दिली आहे. यावेळी बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्त व संघर्ष समितीचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. महाड शहराजवळील किंजळघर येथे एक तरुण धारदार शस्त्र हातात घेऊन गावात दहशत माजवण्याच्या उद्देशाने फिरत असताना महाड शहर पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन त्याच्यावर कारवाई केली आहे. या प्रकरणी आरोपी धारदार सुरा हातात घेऊन दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावात फिरत असल्याची माहिती राजेश पांडुरंग सुतार यांनी महाड शहर पोलिसांना दिली. यावेळी आरोपी गावातील लोकांना शिवीगाळ आणि मारहाण करण्याची धमकी देत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर भादवी कलम 504, 506 अन्वये कारवाई करण्यात आली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे करत आहेत.
नवी मुंबई, पनवेल आणि कामोठे परिसरातील दुचाकीची चोरी करून त्या दुचाकी खुल्या मार्केटमध्ये कमी भावात विकून त्या पैशावर अय्याशी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात खांदेश्वर पोलिसांना यश आलंय. पकडलेल्या 3 आरोपींकडून खांदेश्वर पोलिसांच्या पथकांनी लाखो रुपयांच्या 11 दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणी तिन्ही आरोपी दिवसा खाजगी नोकरी करायचे आणि रात्री दुचाकी चोरण्याची कामं करायचे. या तिन्ही आरोपींकडून खांदेश्वर पोलिसांनी जवळपास 11 दुचाकी जप्त केल्या आहेत. या दुचाकींमध्ये 5 बुलेटचा देखील सहभाग आहे. या आरोपींनी खांदेश्वर पोलीस स्टेशन आणि कामोठे तसेच पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुचाकी चोरून नवी मुंबई शहरात दहशत माजवली होती. या चोरांना पकडणे नवी मुंबई पोलिसांसाठी आव्हान झाले होते. या दुचाकी चोरीबाबत खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर खांदेश्वर पोलिसांनी या गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात केली. तपास सुरू केल्यानंतर सर्वच गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले आणि पोलिसांनी अथक प्रयत्न करून नवी मुंबई, खांदेश्वर तसेच कामोठे शहरातील CCTV तपासणी करून यामधील 2 आरोपींना नवीन पनवेलमधील शिवा कॉम्प्लेक्स येथून अटक करण्यात आली आहे. अधिक चौकशी केली असता या सर्व गाड्या पुणे, राजस्थान तसेच नवी मुंबई परिसरात विकल्या असल्याची माहिती पोलिसांना लागली आणि पोलिसांनी अवघ्या काही दिवसातच जवळपास 11 दुचाकी राजस्थान, पुणे आणि नवी मुंबई येथून ताब्यात घेतल्या आहेत. नवी मुंबईतील कोपरखैरणेमधील पेट केअर सेंटरमध्ये श्वानांना बेदम मारहाण करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भातील सर्व दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. CCTV व्हिडिओमुळे केअरटेकरमधील श्वानांना दिली जाणारी वागणूक समोर आली आहे. या संदर्भात कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कोपरखैरणे पोलीस अधिक तपास करत आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.